महिना प्रचंड परिश्रमाचा भरपूर लाभ प्राप्त करण्याचा. मुझे ऊंचाई पर देखकर हैरान है बहुत लोग, पर किसी ने मेरे पैरे पैरों के छाले नहीं देखे. अत्यंत परिश्रमी लोकांची रास म्हणून वृश्चिक राशीची विशेष ओळख आहे. त्यामुळे ही बाब तुमच्या बाबतीत खूप चांगल्या पद्धतीने लागू होते. तुम्ही जेव्हा यशस्वी होता तेव्हा लोकांना केवळ तुमचं यश दिसतं, मात्र त्यासाठी तुम्ही केलेले परिश्रम दिसत नाहीत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव धनु राशीतून म्हणजे तुमच्या धनस्थानातून प्रवास करीत आहे. अत्यंत परिश्रमी म्हणून तुमची रास ओळखली जाते, कारण सेनापती हा अत्यंत अग्रेसिव्ह असतो. कोणत्याही कामात पुढाकार घेऊन कार्यरत राहतो. सेनापती कार्य करतो म्हणून त्याची सेना कार्य करते, जे या महिन्यात तुम्ही करणार आहात आणि त्याच पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत, म्हणजे अर्थत्रिकोणाच्या स्थानाचे स्वामी आहेत. त्या अर्थत्रिकोणाच्या दुसऱ्या स्थानात विराजमान असून तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत. त्यामुळे अर्थातच धनलाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. तसंच आधी सांगितल्याप्रमाणे राशी स्वामी मंगळदेव देखील धनस्थानात विराजमान आहे. राशी स्वामी जेव्हा स्वतः धनस्थानात जातो तेव्हा धनलाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतात. याशिवाय बुध आणि शुक्रासारखे नैसर्गिक शुभग्रह देखील राशी स्वामीसह विराजमान आहेत, जे राशी स्वामीला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बळ प्रदान करीत आहेत. परिणामी या काळात तुमच्या कुटुंबामध्ये एखादं शुभ कार्य घडून येईल, काही पाहुणे मंडळी येतील आणि अत्यंत आनंदाने हा महिना तुम्ही व्यतीत कराल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे. परिश्रमाचा कारक जेव्हा सुखस्थानात असतो तेव्हा या स्थितीला फारसं शुभ मानल्या जात नाही. अर्थात याला वृश्चिक रास अपवाद ठरते, कारण शनिदेव सुखस्थानात असले तरी तुमच्या परिश्रमात कमी येत नाही, कारण तुमच्या सुखस्थानात देखील शनिदेवांचीच रास आहे. तसंच ते राशी स्वामीसह लाभयोग करीत आहेत. हा देखील अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल, कारण तसे अनेक शुभयोग तुमच्यासाठी या काळात निर्माण होणार आहेत. गेली काही महिने तुम्ही नियोजन करीत आहात. वास्तू वाहन घेण्याचं तुमचं स्वप्न आहे, घराचं नूतनीकरण करण्याचं, तर ते या महिन्यात पूर्ण होण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा, त्यात तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येणार नाही, कारण या काळात तुम्हाला नेहमीपेक्षा थोडा अधिक अभ्यास करावा लागणार आहे. अभ्यासात थोडे अधिक परिश्रम करावे लागणार आहेत. जेव्हा आपल्याला ग्रह सहकार्य करतात तेव्हा आपण सामान्य अभ्यास केला तरी त्यात आपल्याला यश मिळतं. मात्र ग्रहांचं सहकार्य कमी असेल तर ती भर आपण परिश्रमाने भरून काढायची असते. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेऊन या काळात अभ्यास करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान आणि दशम स्थान ही दोन स्थानं अशी आहेत की जेव्हा जेव्हा ग्रहांचं सहकार्य कमी असेल तेव्हा तेव्हा या दोन स्थानांचं बळ वाढवून आपण यश खेचून आणू शकतो. याशिवाय प्रेमविवाहाचे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. मात्र कर्जाची आवश्यकता असेल तरी ते न घेणं तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल, कारण त्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी अजिबात उपयोगी म्हणता येणार नाही. हितशत्रूंवर तुम्ही विजय प्राप्त करणार आहात. या काळात तुमचं वजन वाढण्याची शक्यता आहे, त्याकडे विशेष लक्ष द्या. म्हणजे आपलं वजन वाढणार नाही यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत, कारण वजन वाढलं की त्याबरोबर अनेक आजार देखील निर्माण होतात, ही बाब लक्षात घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला लाभ प्राप्त होताना दिसत आहे. लाभ होण्यासाठी परिश्रम करावे लागतात, ग्रहांचं सहकार्य असावं लागतं. या दोन्ही गोष्टी होणार असल्यामुळे तुम्हाला या महिन्यात लाभ नक्कीच प्राप्त होईल, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण होत आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी धनस्थानात असणं, त्यातही लाभेशासह असणं हा एक अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. त्यानंतर गुरुदेव पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत. शनिदेवांद्वारे शशराजयोग निर्माण होत आहे. असे अनेक अत्यंत मोठे शुभसंकेत तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण झालेले आहेत. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहेत, म्हणजे कर्म आणि परिश्रम याचा सुंदर संयोग या काळात घडून येणार आहे, ज्यामुळे या काळात तुम्ही कर्मप्रधान राहणार आहात, उत्तम परिश्रम करणार आहात. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचे कर्म अधिपती चतुर्थ स्थानात प्रवेश करतील. तिथे परिश्रमा परिश्रमेशासह त्यांची युती होईल. ती देखील तुम्हाला परिश्रमाची एक सुंदर दिशा आखून देईल आणि त्यातून तुम्हाला योग्य लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या धनस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. परिणामी या काळात तुम्हाला धनप्राप्तीचा लाभ होईलच, इतरही अनेक लाभ प्राप्त होताना, इच्छापूर्ती होताना दिसून येत आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी लाभाचा, इच्छापूर्तीचा, समाधानाचा राहील. त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक प्रकारचे खर्च लागू राहतील. आरोग्यावर काही खर्च होईल, म्हणून या काळात तुम्ही योग, प्राणायाम, ध्यानधारणा यासारख्या महत्त्वपूर्ण गोष्टींची सवय लावून घ्यावी. यानंतर प्रवासावर तुमचा खर्च होणार आहे. थोडक्यात विविध कारणांनी लहान मोठा खर्च या महिन्यात तुमच्यासाठी लागू राहील, म्हणून तशी मानसिकता करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी तीन, तेरा आणि एकवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर अकरा, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस अशुभ आहेत, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृश्चिक जातकांना उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही सलग एकवीस मंगळवार हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. हनुमानाला बुंदीचे लाडू, चणे, गुळाचा भोग चढवावा आणि नंतर ते माकडांना खाऊ घालावे. त्यामुळे आर्थिक संकट दूर होते. म्हणून हा उपाय तुम्ही नक्कीच करायला हवा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करणार आहात, मात्र शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.